नमस्ते, मी योगेश कुटे. लेट्सअप खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मराठा आंदोलक manoj jarange आणि फडणवीस सरकार हे पुन्हा आमने सामने आलेले आहेत. manoj jarange यांनी आता हा निर्वाणीचा शेवटचा आणि अखेरचा लढा म्हणून फडणवीस सरकारच्या विरोधात रणशिंग फुंकलं आहे. त्यांच्या या लढ्याचं टायमिंग आणि त्यांच्या या लढ्याला कोणाची रसद किंवा कोणाची फूस आहे याविषयीच्या चर्चा होत राहतील. पण जरांगे यांना ही वेळ का आलेली आहे आणि जरांगे अजूनही ओ मराठ्यांचं ओबीसीकरण या मुद्द्यापासून का हटत नाहीयेत याचा शोध आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे की दोन वर्षांपूर्वी manoj jarange यांना वाशीमध्ये जे तत्कालीन शिंदे सरकारनं जे आश्वासन दिलेलं होतं त्या आश्वासनापासून सरकारनं पळ काढलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. हा पळ काढताना सरकारनं दोन गोष्टी केलेल्या आहेत. एक तर मराठ्यांना एस सी बी सी अंतर्गत स्वतंत्रपणे आरक्षण मंजूर केलेलं आहे. हे आरक्षण अद्यापपर्यंत तरी कायम आहे. या आरक्षणावरती उच्च न्यायालयामध्ये सुनावणी सुरू आहे. त्यामुळं जरांगेंचं जे ओबीसीमध्ये आम्हाला घ्या, मराठ्यांना ओबीसीमध्ये घ्या, याच्याऐवजी मराठ्यांना स्वतंत्रपणे आरक्षण देऊन maratha samaj शांत करण्याचा प्रयत्न तत्कालीन शिंदे सरकारने केलेला होता. आता मात्र जरांगे हे पहिल्यापासून त्यांची जी मागणी होती, मराठा आणि कुणबी हे एकच आहेत, त्यामुळं ओबीसीमध्येच आम्हाला आमचं आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी ते मुंबईमध्ये धडकणार आहेत. त्यांनी जी वेळ साधलेली आहे ती वेळ देखील अतिशय धोकादायक आहे, कारण मुंबईमध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्येच गणेश उत्सवाचा सगळीकडे उत्साह असताना जरांगे हे एकदम तीव्र अशा आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये उभे ठाकलेले आहेत. सरकारला त्यांच्या मागण्या मान्य करायच्या आहेत का, त्याचं आत्ताचं जे उत्तर आहे ना, तर ते स्पष्टपणे नाही नाही असंच आहे. त्याशिवाय सरकारनं जरांगेंच्या आंदोलनाविषयी इतकं मौन बाळगलं नसतं. सरकारनं आतापर्यंत केलंय काय की फक्त जी चंद्रकांत पाटील यांची समिती होती त्यांच्याऐवजी राधाकृष्ण विखे पाटील यांची समिती या मराठा आरक्षणाविषयी नेमण्यात आलेली आहे. जरांगे पाटील यांच्या ताकदीचा अंदाज मला वाटतं सरकार अजूनही घेत आहे. पण जरांगे यांचे जे समर्थक आहेत त्यांचं म्हणणं आहे की हे आंदोलन अभूतपूर्व असेल. जेव्हा आंतरवली सराटेवरून जरांगे यांच्या आणि त्यांच्या पाठीराख्याच्या गाड्या निघतील तेव्हा कित्येक किलोमीटरपर्यंत या गाड्यांची रांग असू शकते. मुंबईची कोंडी करण्याचाच जरांगे पाटील यांचा पूर्णपणे इरादा आहे. गेल्या दोन वर्षापूर्वी त्यांना नवी मुंबईवरनं परत फिरावं लागलं होतं आणि या आंदोलनामध्ये जरांगे पाटलांना तत्कालीन सरकारनं फसवलं होतं. हा देखील डाग मला वाटतं जरांगे पाटलांना पुसून टाकायचा आहे. दोन वर्षांपूर्वी त्यांना मुंबईत जाऊ दिलं नाही किंवा ते मुंबईत गेले नाही आणि त्यातनंच मराठा आंदोलनाचं त्यांचं जे महत्त्व होतं ते कमी झालं. याची देखील सल मला वाटतं जरांगे पाटील यांच्या मनामध्ये असावी. दुसरी गोष्ट अशी आहे की devendra fadnavis हे आता राज्याचे मुख्यमंत्री आहेत. याआधी एकनाथ शिंदे यांच्याशी जरांगे पाटील यांचं गुप्तगू जमत होतं. जरांगे पाटील आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये संवादाचे संबंध होते. मला आठवत नाही की जरांगे पाटील यांनी एकदाही एकनाथ शिंदे यांच्यावरती टीका केली असेल. त्यांच्या टीकेचा जो सगळा रोख होता तो devendra fadnavis यांच्या विरोधातच होता. आता तर पुन्हा devendra fadnavis यांच्या हातामध्येच सगळी सत्तासूत्र आलेली आहेत. त्यामुळं जरांगे विरुद्ध फडणवीस हा जो पारंपरिक जो सामना आहे तो आता पुन्हा पाहायला मिळणार आहे. जरी उपमुख्यमंत्री devendra fadnavis म्हणून होते तरी जरांगे यांच्यासाठी फडणवीस हेच टार्गेट होते. त्याचं कारणही महत्त्वाचं होतं. ब्राह्मण नेता म्हणून त्यांना टार्गेट करणं हे नेहमीच मराठा आंदोलकांना सहज आणि सोपं राहिलेलं आहे. तशी भाषा, तशी आक्रमकता जरांगे किंवा इतर कुणी जे मराठा आंदोलक आहेत ते मराठा नेत्यांच्या विरोधात दाखवत नाहीत. ही उघड वस्तुस्थिती आहे. मी काही त्याच्यामध्ये नवीन सांगत नाही. आता या दोघांमधला जो संघर्ष आहे तो टिपेला पोहोचलेला आहे. सगळ्यात आणखी दुसरी जी जरांगे पाटलांची महत्त्वाची मागणी आहे, हैदराबाद गॅझेटियर, सातारा संस्थांचे तत्कालीन गॅझेटियर, बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅझेटियर असे तीन मुद्दे त्यांनी उपस्थित केलेले होते आणि ते गॅझेटियर लागू करण्याचं त्यांना आश्वासन देण्यात आलेलं होतं. ही गोष्ट मात्र खरी आहे. त्यामुळं ज्या निजामाच्या काळापासून ज्या लोकांच्या नोंदी या कुणबी म्हणून असतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र देणं हे सरकारचं कर्तव्य होतं. मात्र ही जरांगे पाटील यांची मागणी पूर्ण क्षमतेने मंजूर झालेली नाहीये, हे मात्र तितकंच खरं आहे. सगळे सोयरेचा जो आदेश किंवा अध्यादेश नवी मुंबईमध्ये काढण्यात आलेला होता तो अध्यादेश आता थंड बस्तानामध्ये गुंडाळून ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यावरती सरकारनं पुढे काहीच केलेलं नाहीये. ओबीसीने त्याच्यावरती आक्षेप घेतलेला होता. त्यामुळं या आदेशाची जर अंमलबजावणी करायची असेल तर सरकारला ओबीसींना अंगावर घ्यावं लागेल आणि जोपर्यंत बीजेपी सत्तेमध्ये आहे तोपर्यंत या अध्यादेशाची अंमलबजावणी होणार नाही, हे देखील तितकंच खरं आहे. मराठा आंदोलन गेले अडीच तीन वर्ष सुरू आहे. तेव्हा तर हिंसक आंदो आंदोलन झालेलं होतं. अनेक नेत्यांच्या घरावरती मराठा आंदोलक चालून गेलेले होते आणि त्याच्यामध्ये अनेकांच्या विरोधात गुन्हे देखील झालेले आहेत. हे गुन्हे रद्द करावेत अशी जरांगे पाटलांची मागणी आहे. या मागणीला देखील सरकारनं तेव्हा तत्कालीन सरकारनं अनुकूल असा प्रतिसाद दिलेला होता, पण त्याच्यावर देखील अंमलबजावणी झालेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. खुद्द जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची चौकशी करण्यासाठी सरकारनं संदीप कर्णिक या पोलीस अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली एक स्वतंत्रपणे यासाठी सुरू केलेली होती, त्याची स्थापना झालेली होती. पण तेव्हा निवडणुकीचा मोसम होता, सरकारचे तेव्हा धाडस झालं नव्हतं की जरांगे पाटलांची चौकशी करावी आणि आताही ती चौकशी करतील असं मला अजिबात वाटत नाहीत. जरांगे पाटील यांची ताकद त्या मानानं तशी आहे की जरांगे पाटील यांना अटक करणं किंवा त्यांचं आंदोलन कुठेमध्ये तरी थांबवणं हे सरकारसाठी अडचणीचं ठरू शकतं, ही वस्तुस्थिती आहे.
त्यामुळं एकीकडे ओबीसी हा आमचा डी एन ए आहे असं म्हणणारे devendra fadnavis आणि ओबीसीमध्ये आरक्षण घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं म्हणणारे जरांगे, या दोघांमधल्या संघर्षामध्ये राज्यातील वातावरण आता बऱ्यापैकी आता ढवळून निघायला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला असं वाटत होतं की जरांगे यांचं आंदोलन थोपवण्यासाठी सरकार काही प्रयत्न करतील आणि जरांगे देखील फक्त इशारा देऊन हे दोन पावलं मागे हटतील. पण बीडमधली त्यांचा कालचा सभा पाहिली, आजची प्रेस कॉन्फरन्स पाहिली तर जरांगे आजही आक्रमक मोडमध्ये आहेत आणि आपल्या मागणीवरती ते आत्ताही ठाम आहेत. वाशीमध्ये आपली फसवणूक झालेली होती हे याची आठवण त्यांना नेहमी सलत राहील. त्यामुळं अध्यादेशाची अंमलबजावणी हा त्यांच्या अजेंड्यावरचा प्रमुख मुद्दा राहीलच. त्यामुळं कोंडी सरकारची होणार की जरांगे पाटलांची होणार? जरांगे पाटील यांना सरकार रस्त्यात कुठेतरी रोखणार, जरांगे पाटील यांना मुंबईमध्ये सरकार येऊ देणार नाही, त्याच्याविरुद्ध काही कायदेशीर काही करता येऊ शकेल का याची देखील चाचपणी सरकार करू पाहत आहे. सदावर्ते जे आझाद मैदान पोलिसांमध्ये गेलेले होते आणि त्यांनी त्या प्रकारे पोलिसांमध्ये जाऊन जरांगे यांना मुंबईमध्ये येऊ देऊ नका अशा प्रकारची जी मागणी पोलिसांकडे केलेली आहे, जर ती पोलिसांनी मागणी मान्य केली नाही सदावर्ते हे हायकोर्टात जातील आणि जरांगे यांना मुंबईच्या वेशीवरच रोखण्याचा कायदेशीर मार्ग देखील ते अवलंबतील आणि साहजिक आहे याच्या मागे सरकारची देखील ताकद असू शकेल. त्यामुळं दोन्ही बाजू आता वेगवेगळ्या दिशांनी प्रयत्न करतायत. कोंडी कोणाची होईल हे पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कळून येईल. पण या कोंडीपेक्षाही आणि कोणत्याही भावनिक मुद्द्यापेक्षाही राज्यातील कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित राहणं, ऐन सणासुदीमध्ये सामान्य नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी घेणं हे खरं तर जरांगे पाटील आणि सरकार या दोघांचंही कर्तव्य आहे. या आरक्षणाच्या मुद्द्यावरती अनेक कायदेशीर तिढे आहेत. हे तिढे जरांगे पाटलांना मान्य नाही आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की ओबीसी आणि मराठा हे एकच आहेत, कुणबी आणि मराठा हे एकच आहेत, त्यामुळं आता आम्हाला ओबीसीमध्येच आरक्षण द्या. आता याच्यावरती सरकार काय निर्णय घेणार हे आत्ता सांगणं अवघड आहे. आता या आंदोलनाला काही वेगळी राजकीय झालर आहे का, या वेगळा राजकीय पदर आहे का, याच्या चर्चा सुरूच राहतील. आता जरांगे पाटलांना कोणत्या मराठा सत्तेमधल्या कोणत्या मराठा नेत्यांना रसद पुरवलेली आहे का याची चर्चा सत्तेच्या वर्तुळात होत आहे. पण जरांगे पाटील देखील याबाबत आता काही बोलत नाही आहेत आणि या सगळ्या शक्यता ते फेटाळून लावत आहेत. जरांगे पाटील यांनी गरजवंत मराठ्यांचा म्हणून जो काही लढा पुकारलेला आहे तो त्यांना आता अंतिम टप्प्यावर न्यायचा आहे हे त्यांच्या भाषेवरनं दिसून येत आहे. पण तो खरोखरीच त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हा तिढा सुटेल का याची सर्वांनाच उत्सुकता आहे. मला तरी त्याच्यामध्ये थोडासा धोका जाणवतोय हे मात्र निश्चित. त्यामुळे ही कोंडी कोणाच्या बाजूने फुटेल, कोणाच्या मध्यस्थीने फुटेल हे आता आपल्याला पुढे पाहावं लागेल. तोपर्यंत आपल्याला एकच इच्छा अशी राहील की हे आंदोलन शांततेमध्ये व्हावं आणि सरकारनं देखील संयमानं हाताळावं अशी सर्वांची इच्छा आहे. त्या पद्धतीनं आपण आता दोन दिवसामध्ये काय घडामोडी होतील त्या पाहूया. तोपर्यंत पाहत राहा LetsUpp Marathi.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.